गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये हातकणंगले आणि सांगलीच्या जागेवरून संशयकल्लोळ सुरू होता. यामुळे हातकणंगलेमध्ये ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात येणार की नाही याची चर्चा रंगली होती. मात्र आता ठाकरे गटाकडून उमेदवार जाहीर करण्यात आल्याने हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या ठिकाणी वंचितकडून सुद्धा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभेला धैर्यशील माने उमेदवार असतील तर स्वाभिमानीकडून Raju Shetty रिंगणात असतील तर ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरोडकर रिंगणात असतील. Raju Shetty यांनी दोन वेळा मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेत पाठिंबा मागितला होता. मात्र मशाल चिन्हावर त्यांनी नकार दिल्याने आणि मतदारसंघातून कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतल्यानंतर उमेदवार देण्याचा निर्णय ठाकरे यांनी घेतला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये अखेर ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात आला आहे. त्यामुळे हातकणंगलेची जागा चौरंगी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सत्यजित पाटील सरोडकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता हातकणंगलेमध्ये चौरंगी लढतीत कोण बाजी मारणार याचे उत्तर आता 4 जून रोजीच मिळणार आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी Raju Shetty यांच्याशी चर्चा फिसकटली का याबाबत बोलताना सांगितले की हातकणंगले आणि सांगलीची जागा आम्ही लढत असल्याचे ते म्हणाले आहेत. हातकणंगले हा मतदारसंघ शिवसेनेचा मतदारसंघ आहे. तसेच मतदारसंघातील राजकीय गणिते पाहता आम्हाला कार्यकर्त्यांनी उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती. दरम्यान Raju Shetty यांना आम्ही पाठिंबा देऊ केला होता. मात्र मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असा त्यांचा प्रस्ताव दिला होता. मात्र त्यांनी नकार दिल्याने उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता उमेदवार देण्यात आल्याचे उद्धव ठाकरे यांनी घोषित केले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला